आज दिनांक दहा एप्रिल वार बुधवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पीक विमा असो किंवा कर्जमाफी, जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. विदर्भ मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. पावसाला पोषक हवामान झाल्याने राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामान होत आहे. तसेच आता एकंदरीत पाहायला गेलंच तर ढगाळ हवामानामुळे राज्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी. उन्हाळी भुईमुग, मूग, उडीद, मका, सोयाबीनचा पेरा घटला. भात, ज्वारी, बाजरी, तिळाचा उच्चांकी पेरणी. कृषी विभागाच्या ताज्या अहवालातील सध्याची स्थिती. म्हणजे सध्या पाहायला गेलं तर उन्हाळी भुईमुग, मूग, उडीद, मका, सोयाबीनचा पेरा घटल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. तर भात, ज्वारी, बाजरीची उच्चांकी पेरणी झाल्याचं दिसून आलेलं आहे. काकडी, गाजरासह हिरव्या मिरचीला मागणी. खरबूज, कलिंगडची आवक वाढली. दर मात्र पाहायला गेलं तर सध्या स्थितीला स्तर. नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील आठवड्यात काकडी, गाजरासह हिरव्या मिरचीची मागणी जी आहे ती कायम होती. तसेच फळात कलिंगड, खरबूजची आवक अधिक असून आंब्याची आवक सुरू झाली आहे असं सांगण्यात देखील आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर काकडी, गाजरासह हिरव्या मिरचीला मागणी दिसून येत आहे. शहागड गोदावरी नदी पात्रातून शंभर ब्रास वाळू चोरी. सध्या पाहायला गेलंच तर अंबड तालुक्यातील शहागड येथील गोदावरी नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन करत असल्याची माहिती अवैध गौण खनिज उपसा व वाहतुकीस प्रतिबंध पथकाला मिळाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत आता पाहायला गेलं तर तेथे शहागड येथील गोदावरी नदी पात्रातून जे आहे ते शंभर ब्रास वाळू चोरीची चोरी जी आहे ते ठरल्याचं देखील सांगण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. भाव नाही, चिंता वाढली, शेतकरी राजा हवालदिल. सोयाबीन दर पडलेलेच उत्पादन खर्चही निघणे झाले आहे कठीण. सध्या पाहायला गेलंच तर सध्याचे बाजारभाव कापसाला सात हजार ते आठ हजार रुपयांपर्यंत आहे. तसेच सोयाबीनला चार हजार तीनशे ते चार हजार चारशे, तसेच आपण पाहायला गेलं तर दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे धान भाव पाहायला मिळत आहे. तर हरभऱ्याला जे आहे ते पाच हजार ते पाच हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. आता दहा रुपयात मिळतात तीन लिंबू. लिंबू पाण्याची मागणी वाढली. एप्रिलमध्ये उन्हाचा तडाखा वाढताच लिंबाच्या दरातही तुफान तेजी. मागणीच्या तुलनेत आवक सध्या पाहायला गेलं तर कमीच. जर पाहायला गेलं तर गत दोन दिवसापासून शहरासह परिसरातील ढगाळ वातावरण असल्याने तापमान घटलेले आहे. मात्र मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून उन्हाचा चटका वाढलेला असून तापमान चाळीस पार राहत असल्याचे संकेत आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर दर वाढल्याचं दिसून आलं आहे.
सोलापुरात सूर्य तळपळला, पारा बेचाळीस पॉईंट दोन सेल्सिअस पर्यंत. राज्यातील ही अशी स्थिती. अकरा एप्रिल पर्यंत पावसाचा अंदाज. बहुतांश शहरांचे तापमान चाळीस अंशावर पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्राच्या काही ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा इशारा देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कामे देखील उरकून घ्यावी व सोलापूर या ठिकाणी तापमानात वाढ होण्याचा अंदाज देखील सांगण्यात येत आहे. सालगडी म्हणून कामाला याहो, शेतकऱ्यांनी घातली साद. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सालगडी देखील अजून भेटलेला नाहीये. शेतकरी सालगड्याच्या मागणीत तेलंगणातील शेतकऱ्यांना मक्त्याने जमिनी यंदा दहा ते पंधरा टक्के वाढीची पाहायला मिळत आहे मागणी. एकंदरीत पाहायला गेलं तर आता गुढीपाडवा देखील होऊन गेलेला आहे, परंतु शेतकऱ्यांना अजून सालगडी मिळत नसल्याची स्थिती राज्यभरामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. राज्यामध्ये बागायतदारांचा अनु आधुनिकतेकडे कल. सर्वाधिक जलसिंचन, तुषार सिंचनाद्वारे पीक उत्पादनावर भर वाढतोय. सध्या पाहायला गेलंच तर यावर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाडा असो किंवा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी दुष्काळी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर प्रत्येक शेतकऱ्याचा जे आहे ते आता कल तुषार सिंचनाकडे व ठिबककडे वाढतानाचा दिसून येत आहे. अमरावती बाजारात तूर बारा हजार रुपयांवर, भाजीपाला बाजारातही पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला तेजी. हिरव्या मिरचीचे व्यवहार चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांनी होत असून याची आवक अवघी पन्नास क्विंटल इतकी आहे. ढोबळी मिरचीची आवक दहा क्विंटल इतकी असून दोन हजार पाचशे रुपये ते तीन हजार रुपयांचा दर याला मिळत असल्याची स्थिती आहे. जर पाहायला गेलं तर सध्या आवक जी आहे ती कमी झाल्याच्या परिणामी अमरावती बाजार समितीत तुरीच्या दरामध्ये घसरण देखील झाल्याचं दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला अमरावती बाजार समितीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तुरीच्या दराचा आलेख सातत्याने वाढत आहे. त्यामुळे बाजारामधल्या काळात आवक ही वाढली होती, मात्र त्यानंतरच्या काळात दर पुन्हा नऊ हजार रुपयांवर आल्याची स्थिती आहे. बाजारातील आवक मंदावल्याचे देखील आपल्याला दिसून आलेलं आहे. सध्या पाहायला गेलं तर अमरावती बाजारामध्ये तुरीला तब्बल बारा हजार रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. तर भाजीपाला दरामध्ये देखील आपल्याला तेजीचे संकेत दिसून आलेले आहेत. पंधरा दिवसांच्या बंदनंतर आज बाजार समिती सुरू. सोयाबीन दरात दोनशे रुपये वाढ. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर प्रथमच साडेचार हजारांचा टप्पा पार. सध्या पाहायला गेलंच तर आता सध्या स्थितीला मार्च अखेरमुळे भासणारे नाणे टंचाई अभावी तब्बल पंधरा दिवस बाजार समिती बंद होती. आता पाहायला गेलं तर सोमवारी दिनांक आठ रोजी पूर्ववत सुरू झाले असून पहिल्याच दिवशी सोयाबीनच्या दराने दोनशे ते अडीचशे रुपयांची वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, तब्बल दहा ते पंधरा दिवसानंतर सोयाबीनच्या दरात काहीशी वाढ झालेली आहे. मागच्या वेळेस जर पाहायला गेलं तर लातूर असो किंवा मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी सोयाबीनचे दर जे आहे ते दबावतच आपल्याला पाहायला मिळत होते. आता सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला काही ठिकाणी पन्नास तर काही ठिकाणी शंभर तर काही ठिकाणी दीडशे दोनशे रुपयांपर्यंतची सुधारणा देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पंधरा वीस दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना आता थोडासा दिलासा देखील जे आहे ते मिळत असल्याची स्थिती दिसून येत आहे. जिल्ह्यात मध्यरात्री मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह झाला जोरदार पाऊस. आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये पावसाचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर मराठवाडा असेल, मराठवाड्यातील बीड, नांदेड तसेच लातूर याही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी ढगाळ हवामान तर काही ठिकाणी तुरळक पाऊस. तसंच आपण जर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा विचार केला तर याही ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी त्यातली त्यात विदर्भात पावसाचा जोर पाहायला मिळू शकतो. विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये जे आहे ते आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायला मिळू शकतो. अशी स्थिती राज्यामध्ये जी आहे ते आपल्याला एक दोन दिवसापासून तयार झाल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारचे वातावरण अजून दोन ते तीन दिवस पुढे राहण्याचा हव-, हवामान अंदाजाने जे आहे ते सांगितलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर आता दोन दिवस पुन्हा जे आहे ते ढगाळ वातावरण राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. कापसाची घटती आवक, वाढ्या वाढत्या निर्यातीचा फायदा. सध्या पाहायला गेलं तर आता कापूस दर वाढू लागलेले आहेत, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. आता पाहायला गेलंच तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झाल्यानंतर देशातील वायद्यांमध्ये चढउतार सुरू आहेत, पण देशातील कापसाला मागणी वाढत आहे. वाढती निर्यात आणि बाजारातील कमी होत जाणारी आवक यामुळे कापूस बाजारभाव कमी होण्याची शक्यता दिसत नाहीये, असा अंदाज कापूस बाजारातील भरपूर साऱ्या अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. आता त्यातले त्यात पाहायला गेलंच तर एप्रिल महिना जे आहे ते कापसाचा सरासरी भाव आठ हजारांची पातळी पार करण्याची शक्यता आहे. तसेच एप्रिल नंतर कापसाची आवक जी आहे ते एकदम कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मे महिन्यात कापूस भावाला चांगला आधार मिळेल आणि कापूस भाव पुन्हा सुधारतील. मे महिन्यात कापसाचा भाव आठ हजार पाचशे रुपयांच्या पातळी दरम्यान पोहोचू शकतो, असा अंदाज देखील कापूस बाजारातील सर्व अभ्यासकांनी जे आहे ते व्यक्त केलेला आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कापसाला आठ हजार चारशे ते आठ हजार पाचशे रुपयांपर्यंत देखील बाजारभाव मिळत असल्याची स्थिती आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत मोठी बातमी. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी असे कमेंट देखील केलेले होते की पीक विमा कधी मिळणार, तुम्ही तर सांगत आहात पीक विमा अपडेट आली आहे असं झालेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला फक्त सोयगाव तालुक्यातील शेतकरी पात्र झालेले आहेत. तेथील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप पंधरा एप्रिल पासून होण्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता जे आहे ते यावर जास्त हे करू नये, कारण की फक्त आता सोयगाव येथील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे.
एक छोटीशी फायनान्शियल शेअर मार्केटबाबत अपडेट आलेली आहे. स्टॉक एक्सचेंज बाजार भांडवल पहिल्यांदा चारशे लाख कोटींवर, शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स निफ्टीनेही रचला इतिहास. आताची शेअर मार्केट अर्निंग विषयक बातमी आहे स्टॉक मार्केटबाबत, त्यामुळे अशी शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज शेतकरी मित्रांनो बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.